आदरणीय संदीपपाल महाराज, रक्षक दादा आणि सर्व प्रबोधनकार मंडळी, सर्वांना जयगुरु. आज वारी प्रबोधनाची, आता गुरुदेव सेवा मंडळ, भजन मंडळ, प्रार्थना, प्रबोधन चालू असताना याची का गरज आहे? आपण कुठंतरी कमी पडल्यासारखं वाटून राहिलं. कारण आपल्याच महाराष्ट्रात आपण पाहतो, प्रबोधनाची का गरज आहे? आपल्या माय मावल्या, माणसं, तरुण पोरं, जातीयवाद, धर्मवाद, नवीन नवीन महाराज महाराष्ट्रात येणं, त्यानं कर्मकांड, अंधश्रद्धा आपल्याला सांगणं, काय तर गळवा भर जल, सब समस्या का हल. अरे, ग्रामगीता वाचून एक तरी ओवी अनुभवावी हाय, म्हणून हे प्रबोधनाची वारी गावागावात आपापल्या परीने. आता राजदादा बोलले, रविदादाही बोलले की ज्याला जे देता येईल, ज्याला जे करता येईल, मग तनानं, मनानं, धनानं, वाणीनं, हातानं, आपापल्या परीनं ह्याला वेळ द्यावा. कारण आज साधन बदलाना होगा, घर घर यही गाना होगा. या वारी प्रबोधनाची नितांत गरज आहे. ग्रामगीतेच्या विचारातून, राष्ट्रसंतांच्या भजनातून. म्हणून आज मला उद्घाटक ठेवलं. आपण सर्व त्या उद्घाटनामध्ये आहोत. मी जाहीर करू का की आज वारी प्रबोधनाची या कार्याचं उद्घाटन झालं, अशी मी आपणाला कल्पना. जय गुरु.